नमस्कार, जय श्री लक्ष्मीनारायण. मी आज तुम्हाला सांगणार आहे माळ का करायची, देवाचं नामस्मरण का करायचं आ आणि सत्संग का ऐकायचं. हे तर सर्वांना माहितीच असतं, तरी पण ज्याने कोणाला माहिती नसेल तर मी थोडीशी माहिती सांगते तुम्हाला. कारण कसं आहे, देवाने परमेश्वराने आपल्याला खाली पृथ्वीवर पाठवलेलं आहे म्हणजे काहीतरी कार्य आपल्या हातून करून घ्यायचं आहे, त्यामुळं आपल्याला खाली पाठवलेलं आहे. हां, बरोबर. मग आपल्याला काय कार्य करायचं हे आपल्यालाच माहिती नसतं. मग काय होतं माहिती आहे का, पूर्वी पण लोकांनी आहे ना, देव दैत्य यांनी खूप म्हणजे खूप देवाची तपश्चर्या केलेली आहे. आ देवाला प्रार्थना सांगण्यासाठी, ऐकण्यासाठी खूप त्यांनी तपश्चर्या केलेली आहे की जेणेकरून देव प्रकट होतील आणि माझी ही इच्छा पूर्तता करतील ते, म्हणून त्यांनी बरेच दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष असे तपश्चर्या ते करत बसलेले आहेत. त्याचप्रमाणे आता कलियुग बदललेलं आहे आणि बदललेलं कलियुग पाहून देवानेही आता त्याचा मार्ग त्याच्याशी जोडण्यासाठी आपला सोप्पा केलेला आहे. हां, त्यामुळं देवाने असं सांगितलं की व कसं वाईट जर तुमच्या हातनं कधी काय घडलं, माणूस जन्म माणसाचा जन्म आहे म्हणल्याच्या नंतरने काहीतरी वाईट कर्म हे माणसाच्या हातून होतातच, काहीतरी चुका ह्या होतातच, काहीतरी पाप कर्म घडतंच आपल्याकडनं, काहीतरी अशा गोष्टी घडतात की जेणेकरून सतत त्याबद्दल आपल्याला पश्चाताप वाटत असतो की ही चूक आपल्याकडनं घडलेली आहे. आता घडली घडली, त्याला इलाज नाही आता. पण परमेश्वराने आपल्याला खाली पृथ्वीवर पाठवले, आपल्याला आपण परमेश्वराचा अंश आहे, त्यामुळं प्र परमेश्वराला प्रत्येकाची काळजी ही असते. त्या काळजीपोटी आहे ना परमेश्वराने आपल्याला एक मार्गसुद्धा दाखवलेला आहे की खाली जा, तुमच्याकडनं जर कधी असं पापकर्म जर घडलं, तुमच्याकडनं जर वाईट, माणूस आहे म्हणल्याच्या नंतरनी चुका हे करणारच, हे परमेश्वरालाही माहिती आहे. आणि हा माणूस घडवताना परमेश्वरालाही हे माहिती आहे की हा खाली जाऊन काहीतरी चुका करणार, चुका करणार, मग त्याच्यावर मार्गसुद्धा दाखवला आहे आपल्याला. मार्ग दाखवला आहे म्हणजे हेच की तुम्ही देवाचं नामस्मरण करा, सत्संग ऐका. सत्संग ऐकणं आणि देवाचं नामस्मरण करणं, थोडक्यात ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. तुम्ही जर देवाचं नामस्मरण जर करत राहिले तर तुम्हाला देवाची आवड राहणार आणि देवाचे काहीही चांगले चांगले कार्य तुमच्या कानावर पडतील असं तुम्हाला असं वाटणार की देवाचं सतत आपण गुणगान ऐकलं पाहिजे, गुणगान ऐकलं पाहिजे. आणि ते देवाचं सतत गुणगान ऐक आपल्याला ऐकायला सत्संगमधनं मिळतं, बरोबर. आणि सत्संग ऐकल्याच्या नंतरनं बी आपलं खूप माइंड फ्रेश होतं.
आपल्या मनामध्ये चांगले चांगले विचार येतात. हां, आणि तसं होऊन मग माळ केल्याच्या नंतरने बी आपल्याला मग तो मार्ग सत्संग ऐकल्याच्या नंतरने आपल्याला माळ करायचा मार्ग सापडतो. आणि जर माळ जर पहिल्यांदा करत असलं तर माळ करत च्या नंतरने आपल्याला सत्संग ऐकायचं ज्ञान मिळतं. पण थोडक्यामध्ये हे परमेश्वराचा आपल्याला सतत आनंद घेण्याचा मार्ग हा सतत आपल्याला मिळत जातो. मग आता आपल्याकडनं जर काही वाईट कर्म घडले, आपल्याला वाटलं की बाबा खरंच आपल्याकडनं हे वाईट कर्म घडलेले आहेत आणि आपल्याला याच्यातमधनं मोक्ष पाहिजे, मोक्ष पाहिजे आपल्याला याच्यामधनं, तर मग आपल्याकडं देवाने एकदम सरळ आणि सोपा मार्ग आपल्याला देवाने दिलेला आहे. देवालाही माहिती आहे की आत्ताचं सध्याचं कलयुग बदललेलं आहे, दगदगीचं जीवन आहे. दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष कोणाला काही तपश्चर्या करत बसणं जमणार नाही. त्यांनी एकदम साध्या आणि सोप्या मार्गामध्ये आपल्याला चांगलं जीवन जगण्याचा मार्ग दाखवलेला आहे की जेणेकरून याने खाली जावं, चांगले काहीतरी कर्म करावे आणि स्वर्गाचे रस्ता त्याच्यासाठी उघडा असावं. हे प्रत्येकाच्या विषयी परमेश्वराला वाटतच असतं. प्रत्येकजण त्याचा अंश आहे म्हणल्याच्या नंतरनी प्रत्येकाविषयी त्याला वाटतं. मग आपण काय चांगलं घ्यायचं, काय वाईट घ्यायचं, चांगले कर्म करायचे, वाईट करायचे, हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. मग बरोबर, मग आपल्याकडनं जर कधी जर वाटलं आपल्याला वाईट कर्म घडलेले आहेत आपल्या हातनं, तर सरळ आणि सोपा आणि खूप साधा मार्ग आहे. सरळ आपलं देवाला शरणागत होऊन जायचं आणि आपले पापकर्म नष्ट होण्यासाठी एकमेव देव असा आहे की नारायण. आपण नारायणचा मंत्र जाप करायचा आणि तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. मग तुम्ही पुढं नमः जोडलं तरी चालतं, नाही जोडलं तरी चालतं, पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र आहे. ते तुम्हाला चाळीस दिवसाचं व्रत आहे, ते तुम्हाला चाळीस दिवसाचं व्रत करावं लागणार आहे. चाळीस दिवस तुम्हाला चौरंग पाटावर एक नारायणांची पूजा मांडावी लागणार आहे. नारायणांची मूर्ती वगैरे ठेवून तुम्हाला माळा कराव्या लागणार आहेत. अकरा माळा करा, एकवीस माळा करा, तुम्ही एकावन्न माळा करा, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही माळा करू शकताय. पण चाळीस दिवस तुम्ही जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे जितक्या पहिल्या दिवशी तुम्ही माळा करणार आहेत त्याच माळा पुढं तुम्हाला चालू चालू ठेवावे लागणार आहेत.
की तुम्ही चाळीस दिवसांचं व्रत केलं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जर मंत्र तुम्ही जर म्हणले तर तुमचं हळूहळू सर्व पाप नष्ट होत जाणार आहे. तुम्हाला चांगले मार्ग पुढं चांगले मार्ग तुम्हाला दिसत राहणार आहेत. तुम्ही एक दिवस तूप खाल्ले की दुसऱ्या दिवशी रूप मिळणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला आहे म्हणजे नक्कीच तुमच्याकडनं देवाला काहीतरी चांगली अपेक्षा आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला मिळालेला आहे. आणि तुम्ही तुमची संधी वायाला घालवू नका. तुम्ही मी तर सांगते, तुम्ही देवाचं नामस्मरण करत राहा, नक्की तुमचे पापकर्म नष्ट होतील. तुमच्याकडनं जर काही चुका घडल्या असतील त्या चुक चुकांना देव नक्की माफ करणार, देव तुम्हाला क्षमा करणार आणि देव तुम्हाला स्वतःच्या आशीर्वादाने तुम्हाला चांगलं मोठं मोठं करत राहणार. त्यामुळं तुम्ही आहे ना देवाची कास सोडू नका, देवाचे चरण सोडू नका. तुम्ही सतत देवाचं नामस्मरण करत राहा, नक्की तुम्हाला काहीतरी याच्यातनं मार्ग मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जय श्रीकृष्ण.